जय शिवराय सर्वांना आणि स्वागत आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण आज आम्ही आपल्यासाठी एक रिसेल कॅटेगरीचा 1 BHKचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे कामोठे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एक निवेदन. आपण आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्वांना विनंती, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर मित्रांनो, कामोठे सेक्टर 22 पनवेल नवी मुंबई या प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला हा रिसेल कॅटेगरीचा 1 BHKचा फ्लॅट येणार आहे फक्त 48 लाख रुपये 50 हजारमध्ये. यामध्ये नेगोशिएशन होणार नाही, कारण ही किंमत फायनल असणार आहे. या व्यतिरिक्त टॅक्स आणि पेपर खर्च हा वेगळा असणार आहे. इमारत 7 मजली असून फ्लॅट हा दुसऱ्या मजल्यावर असेल. त्याचबरोबर एकूण 650 स्क्वेअर फुटांचा बिल्टअप एरिया तर जवळजवळ 400 स्क्वेअर फुटांचा कार्पेट एरिया अपेक्षित आहे. 24 तास सिडकोद्वारे पाणी पुरवठा, 24 तास CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी इत्यादी सोयीसुविधा देखील आपल्याला या इमारतीमध्ये मिळणार आहेत. शिवाय खांडेश्वर या रेल्वे स्थानकापासून चालत अंतरावर आणि शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी हाकेच्या अंतरावर इमारतीच्या खाली उतरल्यावर आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता. या फ्लॅटची किंमत ही 48 लाख रुपये 50 हजार नॉन नेगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये नेगोशिएशन बिलकुल होणार नाही, ही किंमत फायनल असणार आहे. आणि टॅक्सेस, ज्याला आपण स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि पेपर खर्च म्हणतो, तो वेगळा असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.